नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
रांजणगाव एमआयडीसीत चाकूचा धाक दाखवून कामगारांना लुटणारे दोघे जेरबंद. रांजणगाव एमआयडीसी परिसरात कंपनीत जाणाऱ्या कामगाराला चाकूचा धाक दाखवून लुटणाऱ्या दोन आरोपींना पोलिसांनी 48 तासांत अटक केली. 7 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता खेमसिंग सर्राटे हे मित्रासोबत कामावर जात असताना दोन जणांनी त्यांना अडवले. शिवीगाळ व दमदाटी करून गळ्यावर चाकू लावून 8,000 रुपये किमतीचे दोन मोबाईल फोन जबरदस्तीने लुटले. या प्रकरणी रांजणगाव एमआयडीसी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. सीसीटीव्ही व तांत्रिक तपासाच्या आधारे पोलिसांनी सौरभ बाळकृष्ण शेलार, वय 25 वर्ष, राहणार कोरेगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, मनीष भास्कर काळबांडे, वय 23 वर्षे, राहणार कोरेगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या दोघांना 11 नोव्हेंबर रोजी अटक करण्यात आली आहे. आरोपींकडून 60,000 रुपये किमतीचे चार मोबाईल फोन आणि गुन्हा करण्यासाठी वापरलेला चाकू जप्त करण्यात आला असून त्यांच्याकडून रांजणगाव एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीतील आणखी दोन गुन्ह्यांचा उलगडा झाला आहे. या कारवाईत पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार दत्तात्रय शिंदे व त्यांच्या पथकाने कामगिरी केली. पुढील तपास सहाय्यक फौजदार दत्तात्रय शिंदे करीत आहेत. प्रतिनिधी तुषार लव्हे सोबत Thalak ghadamod.